So hey guys, welcome back to another channel. तर मग आमच्या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे, माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये. आता आम्ही गावी गेलोय, आम्ही वाशी रात्रीला जाणार आहे आता चढायला. आणि आता आम्ही गावीत आलोय, पुरं सुनसान आहे. तो आता तुमची ही माझी mummy mummy
Oh hi guys, I am so इथे खूपच ऊन आहे गावाला.
तर आता आमचा एक दिवस बाद आम्ही घरात पोचणार आहे. आम्हाला लय चांगलं लागतंय. हे बघा, माझी चप्पल निघाली. तर आता तुम्हाला नंतर आम्ही भेटतो.
तर मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मला ए थांब ना, ए ऐ थांब इकडे ये. तर आता मी माहेरी आले महाशिवरात्रीसाठी आणि म्हणजे दुपारीच आले. दुपारनंतर जेवण वगैरे आता झोपले. आतमध्ये मिस्टर बसलेत, मस्तपैकी गाणे लावले देवाचे. मुलं आता तिकडे बाहेर आहेत, दाखवते. लोक तिकडे आहेत. ए चहा घेऊ साई, चला बाहेरच जाऊया. मी बघा ही नवीन जीन्स घेतली. व्हिडिओ काढते मी आता. कसला इकडे पहिले
इकडे फोटो काढ ना, इकडे फोटो काढ ना मम्मी, काढ ना, काढ ना,
हम्म हा घराच्या बाजूलाच आमच्या रोड आहे असं मस्त. ह्या चपला इथे ठेवल्या होत्या त्या आता कामी आल्या. हा व्हिडिओ काय चालू आहे. हा आमचा घर, तो खूप वेळा दाखवलाय तुम्हाला. आपण आतमध्ये जाऊया. हे सगळं बांधून ठेवलेलं आहे, इकडे सगळं पॅक करून ठेवलेलं आहे. हा हे रूम, हा रूम, इकडे हे सगळं पॅक करून ठेवलेलं आहे. आता आई आता पुण्याला असते ना, तर इथे कसं गणपती वगैरेलाच येतो आम्ही. आणि आता आलोय, आता नंतर जून महिन्यात येणार, त्याच्यानंतर मग गणपतीला येणार. महाशिवरात्रीला कसं येतोच आम्ही. आता पाटी दाखवते, पाटी कसं.
बाकी काय छोटंसंच व्हिडिओ बनवलं. तो तिथं वाडा होता आमचा पहिला, ह्याच्यावरती भाडोत्री ठेवलेले आहेत. इथून वरती भाडोत्री आहेत. इथे पाणी येतं आमचं, इकडून सगळं असं पॅक केलेलं आहे. तर पाटी नदी नदी जास्वंदीची फुलं, तिथं घोरप काय ते खारकुंडी हे काय इथं वरडून पोरं मस्त मजा करतायत. बाहेर ऊन मस्त पडलं इकडे, मजा मी सजा घातले. आ मस्त आहे.
त्याला फोन कर, बघ कुठे आहे तो. तुझी चार्जिंग किती आहे?
माझी आहे चार्जिंग. हम्म ही चप्पलचा झाला माझ्या फॉक झाला. हे बघा, ही तुटली चप्पल माझी, पण मी स्लीपर टाकून आणली होती, आता हीच घालून जाणार, कारण इकडे चप्पलच नाही आहेत मा. एखादी असेल माझी, बघूया आता वहिनी येईल माझी. इकडं चिकू बिकू कढीपत्ता आहे भरपूर. इथे पाळा बघा किती जमलाय, बापरे. कोण नसतं ना आता, त्यामुळे हे असं. कढीपत्ता बघा कसा झालाय, तेव्हा कसा होता हिरवागार होता एकदम. आम्ही लहान असताना अशी झाडं लावलेली, ही पेरूची. पोरं आलीत बघा. हा वाडा आमचा. मामा येईल आता वीस पंचवीस मिनिटात.
तिकडची आई, मुन्नीचा पोरगा, मुन्नीचा पोरगा.
अच्छा, तू मुन्नीचा पोरगा आहेस. तर मला लाडाने मुन्नी बोलतात लहानपणापासून, त्याच्यासाठी मुन्नीचा पोरगा, मुन्नीचा पोरगा, मुन्नीचा पोरगा. तर चला,
हे समजत नाही. तू या दोन मिनिटं काय नाही झालं तर?
अरे लय भारी आहे. तिकडं मग हा?
मम्मी मला सुट्टीसाठी बघायला लागलं का बोल?
ए, ए, बाय, हे काय केलं?
नंतर हे बोलायला नाही पाहिजे ना मम्मी.
ए, चांगली आहे का चायनीज?
नंतर ए, मुन्नीच्या पोरग्याला मी मुन्नीच्या पोरग्याला हे देतो ते चाय.
चहा चांगली हा?
फिर आम्ही माउंटेनला चढणार.
तर चहा प्यायला या सगळे. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. लाईट लावणार आहे, दिसत ते
हे काय चायनीज देऊन टाकू, त्याला देऊन टाकू त्यांना. साईजा देऊन स- फुकट नको घालवायला लागेल.
तो आता मी हा तुमचा साई. तो आता आम्ही हा व्हिडिओ इकडे खतम करतोय. तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर बाय बाय. जय शिवराज, जय श्रीराम, ओम साईराम, बाय.
काय तिथं पण काय झालं तिथं?
तो परत एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये. तर ओम साईराम सगळ्यांना, माझ्या भावांना आणि मित्रांना आणि बहिणींना ओम साईराम.
हो दे हंड्रेड.
तर आता मामा मामी येणार तेव्हा आम्ही आता निघणार कुठे?
नागेश्वरी
नागेश्वरीला निघणार. तर आता असं टाइमपास चालू आहे आमचा. मामा अजून नाही आलाय, तो आता कंटाळा येतोय. लय मजा केली, लय चायनीज खाल्लं, व्हेजवाला व्हेजवाला खाल्लं. मग बस आम्ही मस्त एक असा मस्ती चालू आहे इकडे. आम्ही चिंगम खातोय दादा आणि मी. मोये मोये. माझी मम्मीची फेवरेट जागा इकडे आई आणि मम्मी बसायची होती आणि आमची इकडे बाबा बसायचे होते. ते का आमचे बाबा. तो आता एवढी मजा करतोय, माझा भाऊ चिंगम खातोय.
वाट लावीन हा काय?
सगळे तो बोलतोय वाट लावेन माझा. तो आता तो माझी वाट लावणार. फिर नंतर तुम्हाला भेटतो परत. Bye bye, ओम साईराम. तुम्हाला डब्ल्यू डब्ल्यू ई माहित असणार, the rock. आमच्या आहे ना द रॉकची गडी आहे फेवरेट आली, दाखवू तुम्हाला त्या बघा. रोलेक्स एकदम gold pure,
gold plated आहे ते, गोल्ड प्युअर नाही.
sorry gold plated. तर ह्याच्यात आहे ना अशी चमकती लाईट चमकते बघा. हे थांबा, तुम्ही बघितलं असाल आमची रोलेक्स ब्लॉक प्लेटेड गोल्डन.
मी घेतला होता.
ती माझ्या मम्मीने गिफ्ट दिलं होतं, बर्थडे गिफ्ट.
मग विचार, पैसा पप्पांचा पण गिफ्ट मी दिलाय ना, शेवटी बायकोच देते ना.
हा मग
बायको हा बोलणार तेव्हाच घेणार ना.
हम्म बायको हा बोलणार तेव्हाच घेते.
हं?
आमच्या घरी फक्त मी, माझ्या पप्पा आणि दादा आणि म्हणजे माझी मम्मी टीका लावतो, बाकी कोणच नाही लावत. हम्म. तर आता माझी न्यू हेअरस्टाईल आम्ही पहिला मी ह्या साईड करायचो,
आम्ही टीका आम्ही टीका लावतो पण आम्ही नॉनव्हेज खातो, पण बिना टीकावाला नॉनव्हेज खात नाही. तो पूर्ण बुवा आहे, बुवा है ना. आणि त्याला आता बायको पण बुवाच बघावे लागणार है ना.
त्याचं आम्ही नाव घेत नाही, तुम्हाला समजलं असणार आम्ही कोणाची बात करतोय. तुझ
फोन फक्त पाडा माझा, मग काय तुमचं खरं.
तर आम्ही आता फोन नाही पाडणार तरी आम्ही ब्लॉग बनवणार.
काय फालतूगिरी करू नका.
तर आता आम्ही फालतूगिरी करतोय. तर इकडे माझी आई फुल नजारा बनवत होती. मुन्नी मुन्नी बोलते सगळीकडे. आमची मम्मी फेमस आहे मुन्नीशी, माझे पप्पा आहे भाऊजीशी फेमस, माझा दादा आहे लेडीशी फेमस लेडी, आणि मी आहे लालाशी फेमस.